भंडारा जिल्ह्यातील शिक्षक आणि पोलिसांची रिक्त असलेली पदे तातडीने भरण्यात यावीत, जिल्हा परिषद शाळेच्या मोडकळीस आलेल्या वर्गखोल्या बांधण्यात याव्या, असा प्रश्न महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांनी उपस्थित केला. भंडारा जिल्ह्यात शिक्षकांची 1500 पदे रिक्त आहेत. सरकार मेगा भरतीच्या घोषणा करते, पण पदभरती करत नाही. शिक्षकच नसतील तर विद्यार्थी कुठून राहणार, असा प्रश्न उपस्थित करून ही रिक्त पदे किती दिवसात भरणार याची हमी सरकारने द्यावी. साकोली लाखनी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना पुरेशा प्रमाणात वर्गखोल्या नाहीत, तसेच काही शाळांच्या वर्गखोल्या मोडकळीस आल्या आहेत, त्या किती दिवसात बांधणार हे स्पष्ट करावे. ओबीसी समाजाच्या मुलांच्या वसतिगृहांचाही प्रश्न आहे. गरिबाच्या मुलांनी शिक्षणच घेऊ नये अशी सरकारची भूमिका आहे का, असा संताप व्यक्त करत 94,000 कोटींच्या प्रस्तावित पुरवणी मागण्यांमध्ये ओबीसी, आदिवासी, भटके विमुक्त समाजाला किती वाटा मिळणार हे स्पष्ट झाले पाहिजे, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांनी दिनांक 9 जुलै 2024 रोज मंगळवारला दुपारी 4 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान म्हटले आहे. विधानसभेत बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भंडारा जिल्ह्यातील विविध प्रश्न मांडून सरकारने भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली आहे.
मागच्या वेळेसही आम्ही मांडलेल्या होत्या अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये इमारती लाखनी, लाखांदूर, साकोली या ठिकाणी पोलिसांसाठी त्यांची घरं आणि त्या पोलिसांची रिक्त पदं हे भरण्याच्या बाबत अध्यक्ष महाराज, तिकडे आमच्या इकडे अशी हे झालं की भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पदं भरली जातात पोलीस इन्स्पेक्टर आणि या सगळ्यांची, पण काही दिवसानंतर त्यांच्या बदल्या केल्या जातात आणि बदल्या केल्या की मग तिथं जागा रिक्त ठेवली जाते. तर त्याच्यामुळे याची एक नोंद घ्यावी. आता पण आपण बदल्या केल्या गेल्या आहेत, पण त्याच्या बदल्याला आम्हाला तुम्हाला <clears throat> पदं भरली गेली नाही आणि त्याच्यामुळे ज्या लोकांच्या बदल्या झाल्या ते काम करायला तयार नाहीत आणि त्याला जबरदस्ती तिथल्या अधिकाऱ्यांना थांबवून ठेव आणि त्या कर्मचाऱ्यांच्या पोरांच्या ऍडमिशनचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. सरकारने तातडीनं या सगळ्या व्यवस्थेकडे लक्ष करावं ही एक भूमिका अध्यक्ष महाराज. दुसरा महत्वाचा विषय अन्न व नागरी पुरवठा विभागाचा. अध्यक्ष महाराज, आमच्याकडे धानाची शेती केली जाते आणि समर्थन मूल्याच्या माध्यमातून धान मोठ्या प्रमाणात खरेदी केला जातो. ज्या संस्था खरेदी करतात त्यांचा जो गोडाऊन्स नाही, किरायाचं कुठलं तरी घर घेतलं जातं, कुठं गोडाऊन घेतलं जातं आणि अध्यक्ष महाराज तिथं गोडाऊन्स नाही. त्यामुळे सरकारने तातडीनं ही गोडाऊन निर्मिती करून देऊन धान्य साठवणुकीच्या दृष्टिकोनातलं त्या पद्धतीची तयारी दाखवावी. दुसरा महत्वाचा मुद्दा असा या ठिकाणी अध्यक्ष महाराज, भंडारा जिल्ह्यातील बालभारती भवनाचे स्वतंत्र इमारत नसणे, पुरातनकालीन भाषा अभ्यास केंद्र नसणे, विदर्भ साहित्य संघाच्या शाखांना स्वतंत्र इमारत नसणे, त्यामुळे शासनाने याबाबत करावयाची कारवाई व उपाययोजना.
अध्यक्ष महाराज, चौथा मुद्दा असा आहे, भंडारा जिल्ह्यातील साकोली, लाखांदूर, लाखनी या तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांना पुरेशा प्रमाणात वर्गखोल्या उपलब्ध नसणे, संगणक डिजिटल उपलब्ध नसणे, त्याच्या सूचना आपण दादा आपण परवा दिल्यात, अजूनपर्यंत अंमलबजावणी नाही. आज भंडारा जिल्ह्यामध्ये एकट्या 1,500 शिक्षक पदं खाली आहेत. अध्यक्ष महाराज, जिल्हा परिषदच्या शाळा, मी मंत्र्यांचा आणि सरकारचा आम्ही सांगतो की आता शिक्षकाच्या मेगा भरती केली जाणार आहे. काय गरिबाच्या आणि शेतकऱ्याच्या मजुरांच्या मुलांनी काय शिक्षण घ्यावंच नाही? जिल्हा परिषद शाळा बंद करायच्या, 15,000 शाळा हे बंद करायला निघाल्यात. आता जिथं शिक्षकच नाही तर विद्यार्थी कुठे राहणार अध्यक्ष महाराज? आणि म्हणून सरकारने या ठिकाणी हमी दिली पाहिजे की आम्हाला हे शिक्षकाची पदं किती दिवसात भरली जाईल ती भूमिका. आता शाळा सुरू झाल्यात अध्यक्ष महाराज, पण शिक्षकच नाहीये. आमची भूमिका याच्या अध्यक्ष महाराज की किती तारखेपर्यंत तुम्ही या शिक्षकाची पदं भरली जाणार आहे ते या ठिकाणी स्पष्ट केले. ते शिक्षण मंत्री यावेळेस तर अधिवेशनात दिसलेच नाही अध्यक्ष महाराज, कुठे आहेत मला माहिती नाही, पण अध्यक्ष महाराज आमची भूमिका त्याच्यातली स्पष्ट आहे. अध्यक्ष महाराज, शिक्षकांची पदं किती दिवसात भरली जाणार आहे, कारण की मुलांचं भविष्य याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज, येणाऱ्या पिढीचं भविष्य या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे किती दिवसामध्ये या सगळ्या पदं भरली जातील आणि शाळा खोल्या ज्या जीर्ण अवस्थेत आहेत त्याला तातडीनं किती दिवसात त्या पूर्ण केल्या जातील, त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल, ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली पाहिजे.